Sawantwadi तालुक्यातील आंबोली येथील कावळेसाद पॉइंटवर काल शुक्रवारी सायंकाळी दरीत कोसळलेल्या राजेंद्र बाळासो सनगर, वय 45, रहा कोल्हापूर यांचा मृतदेह आज अखेर शोध पथकांना सापडला. सुमारे 150 फूट खोल दरीत हे पार्थिव आढळून आले. राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद दलाची टीम, आंबोली बचाव पथक आणि सांगेली बचाव पथकाच्या अथक परिश्रमानंतर मृतदेह बाहेर काढण्यात यश आले. मिळालेल्या माहितीनुसार राजेंद्र सनादर हे शुक्रवारी सायंकाळी कावळेसाद पॉइंटवरील रेलिंगला टेकून फोटो काढत असताना अचानक तोल जाऊन खोल दरीत कोसळले होते. दाट धुके आणि अंधारामुळे काल रात्री शोध मोहीम राबवणे शक्य झाले नव्हते. आज शनिवारी सकाळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली तात्काळ शोध मोहीम सुरू करण्यात आली. या मोहिमेत स्थानिक अंबोली रेस्क्यू टीम, सांगेली येथील बाबल अल्मेडा रेस्क्यू टीम आणि सिंधुदुर्ग ओरोस येथील एनडीआरएफची टीम सहभागी झाली होती. तसेच पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि वन विभागाचे अधिकारी कर्मचारी देखील घटनास्थळी उपस्थित होते. सह्याद्री एडव्हेंचरस आणि रेस्क्यू ग्रुप आंबोली आणि सांगेली यांच्या मदतीनेही शोधकार्य सुरू होते. अखेरीस अथक प्रयत्नानंतर राजेंद्र सनगर यांचा मृतदेह दरीत 150 फुटांवर आढळला. मृतदेह बाहेर काढल्यानंतर तो आंबोली प्राथमिक आरोग्य केंद्रात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. यावेळी पोलीस सहाय्यक निरीक्षक अमोल चव्हाण, हवालदार दीपक शिंदे तसेच कोल्हापूर शिक्षण विभाग, जिल्हा परिषद कर्मचारी, नातेवाईक आणि मित्रमंडळी उपस्थित होते.